झुरिच या स्वित्झर्लंडमधील मोठ्या शहरातून आम्ही फेरफटका मारित आहे. या रस्त्याच्या मधूनच रेल्वे जात असते, येत असते. दोन जुळ्या इमारती या ठिकाणी आहेत. रस्त्याच्या मधूनच जाणारी ही रेल्वे, कार ही जात असते आणि रेल्वे ही जात असते. हा रस्त्यातून जाणारी रेल्वे लगेच दुसरी ही चालू झालेली आहे. तिच्या पाठोपाठ अशा ह्या रेल्वे छोट्या छोट्या धावत असतात. त्या दोन रेल्वे गेल्या तेवढ्यात एक रेड कलरची रेल्वे आलेली आहे. पहा, जगप्रसिद्ध Swiss bank U S B, जिथे जिथे जगभरातील मोठे लोक येत असतात. पहा, एक दोनच मिनिटामध्ये पाच ते सहा या छोट्या छोट्या ट्रेन आल्या व गेल्या. हा, ही एक छोटी ट्रेन आली आणि थोडा वेळ थांबेल आणि लगेच ती निघून जाते. मोठ्या इमारती. हा यू एस बी बँकेची दिसणारी भव्य इमारत. मित्रांनो, मी इथं या ठिकाणी आहे. तीन रे एक दोन तीन आणि ह्या चौकामध्ये ही चौथी रेल्वे आहे. पहा, एका चौकामधून दोनच मिनिटामध्ये हे चार चार तोपर्यंत त्या बाजूनं ही एक ट्रेन आलेली दिसेल तुम्हाला. एकाच ठिकाणी ही ट्रेन एक दोन इंच क्रॉसिंग झाला. रेल्वे गेली की लगेच या ठिकाणी इतर वाहनं जात असतात. बँकेची इमारत स्पष्टपणानं पहा, भारतीय लोकांच्या आवडीचा विषय. ट्रेन आली पहा लगेच, एक दुसरी उभा आहे. एका छोट्या लेनमधून आम्ही चालत चाललेलो आहोत. भव्य इमारत चर्चचीच असावी. आपल्यासारखी असणारी खाऊ गल्ली, निवांत बसून वाईन बियर पिणे, मनसोक्त खाणे इथे चालतं. हा टॉवर, हा चर्चचं प्रवेशद्वार आणि भव्य इमारती पहा. या ठिकाणाहून दिसणारा हा नजारा. मित्रांनो, झुरिच या भव्य शहराच्या मधोमध वाहणारी ही लिमट नदी, नदीचा सध्या दोन्ही बाजूला या छोट्या छोट्या बोटी थांबलेल्या आहेत. हा इमारती, नदीच्या वरून दोन जाणारी विमानं, शहराचं सुंदर रूप नदीच्या पुलावरून घेतलेलं हे सुंदर चित्रण. या ठिकाणी दोन बदका, मोठा राजहंस, छोटे राजहंस, स्वच्छ नितळ पाणी, ही वाहणारी ही नदी, हा रिक्षादानासाठी या ठिकाणी तो उभा आहे स्तब्ध. सुंदर इमारत, चर्चचा उंच टॉवर आणि पुढंच वाहणारी ही नदी, नदीच्या ब्रिजवरून होणारी लोकल रेल्वे वाहतूक, अगदी नदीच्या किनाऱ्यावरून रेल्वे वाहत रेल्वे जात असतात.
बसलेला असं दिसतंय का?
मीरा काही युरो त्यामध्ये टाकत आहे.
<laughs>
आणि तिनं वाकून त्यांना नमस्कार केला. झुरिचमध्ये हे फिरणारे सगळे लोक,
आपण लास्ट टाइम येताना तिकडं गाडी लावली, नंतर इथं बस.
भव्य असं नदीचं पात्र आणि शुद्ध स्वच्छ पाणी.
ओ, इकडे बघा.
हा
ज्यावेळेला आम्ही परफेक्ट स्विमर होणार आहे त्यावेळेला.
तो एकटाच छोट्या बोटीतून प्रवास करतो. मुंबई जशी आपली भारताची आर्थिक राजधानी आहे, तशीच त्या स्वित्झर्लंडची झुरिच ही आर्थिक राजधानी आहे. सर्व प्रकारच्या बँका, बँकांचे हेड ऑफिसेस, मोठमोठ्या गुंतवणूकदारांचं हे ठिकाण हे झुरिचमध्येच आहे. झुरिच, स्विस आणि स्विसच्या बँका आपणास माहीत आहेतच. साध्या दगडाचे बरोबर चौकोनी तुकडे करून या ठिकाणी अशा पद्धतीनं बसवलेले आहेत की कित्येक वर्ष याला काहीही होत नाही. पहा, छोट्या रेल्वे ट्राम म्हणतात याला. अगदी तीन तीन चार चार मिनिटाला या चौकातून हा धावत असतात. U S B U B S बँकेच्या आत मी प्रवेश केलेला आहे. ही खूप मोठी बँक, जागतिक स्तरावरची मोठी बँक असं म्हटलं जातं. हा फक्त एंट्रन्सचा भाग आहे. इथं बरीचशी इतर ऑफिसेससुद्धा आहेत.
ए टी एम आहेत. पहा चित्रच, आपल्या सगळ्या वस्तू, पैसे कुलपामध्ये कशा व्यवस्थितपणानं बंद होत असतात याचं सिम्बॉल हे आहे. इथं क्रेडिट सोस ही ही बँक आहे. आपण निदान बँका तरी पाहाव्यात असं मला वाटू लागलेलं आहे. हा कुंडीमध्ये झाड लावण्याचं पद्धत. स्मिरा आमची त्यातल्या वनस्पतीचं निरीक्षण करते, खाऊनही बघते. इथं रस्त्याच्या कडेला असं बसून गोव्यासारखं निवांत ड्रिंक घेता येतात. आपल्या भारतीयांच्या दृष्टीने ही चांगली गोष्ट आहे ना. पुढं एक कॉमर्स बँक दिसत आहे. हा झुरिच शहरात नदी बघितली, त्याच शहरात एक सुंदर असा ओढाही वाहतो आहे. या ओढ्याचंही पाणी अतिशय स्वच्छ निथळ आहे. स्वच्छ ओढ्यामध्ये माणसं, महिला पाण्यात पाय सोडून निवांत बसतात. शांत नितळ पाण्याचा प्रवाह खूप मोठ्या शहरातूनही वाहतो, हे वैशिष्ट्य वाखाणण्यासारखं आहे. स्वच्छ पाण्यामध्ये जाऊन उभं राहण्याचा मला मोह झाला, त्यामुळं मी पाण्यामध्ये निवांत उभा आहे. नितळ स्वच्छ पाणी, या पाण्यामध्ये पाण्याला माझा पदस्पर्श झालेला आहे. मी तरी पावन झालो, नाही तर पाणी तरी. पाण्याचा प्रवाह पाहून झुरिच या शहराला धन्यवाद देऊया. नमस्ते.